सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या यात्रेतील दुसऱ्या दिवशी 15 जानेवारी 2024 रोजीच्या होम व भाकणूक मिरवणुकीप्रसंगी बैलगाडीच्या रथात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर व महात्मा बसवेश्वर महाराज यांची प्रतिमा ठेवून मिरवणूक निघालेली होती. त्या मिरवणुकीमध्ये अज्ञात समाजकंटकांनी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेला पेपर लावून झाकून ठेवले. जसे मिरवणूक पुढे पुढे जात होती, त्या दरम्यान बसवेश्वरांची प्रतिमा मिरवणुकीमधून काढून टाकण्यात आली. सदरचे प्रकरण मंदिर पंच कमिटीकडे विचारणा केली असता याबाबत आम्हाला कोणतीच माहिती नाही असे सांगण्यात आले. दरम्यान महात्मा बसवेश्वरांची प्रतिमा काढून टाकल्यामुळे सर्व लिंगायत समाजामध्ये प्रचंड भावना दुखावल्यामुळे रोष व्यक्त करत आहेत. प्रशासन, पंच कमिटी यांच्या माध्यमातून श्री सिद्धरामेश्वर यात्रा मोठ्या उत्साहात पार पडत असताना अशा समाजकंटकांना यात्रेत अडथळा आणणे, धार्मिक भावना दुखावणे, समाजामध्ये अशांतता निर्माण करणे, जातीय तेढ निर्माण करणारी घटना असून सोलापूरची कायदा व सुव्यवस्था अबाधित राहणे, त्वरित या प्रकरणाचा छडा लावून समाजकंटकांवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी ही मागणी जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त यांच्याकडे करण्यात आली आहे. याप्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, महासचिव सकलेश बाभुळगावकर, बसवभक्त राधाकृष्ण पाटील उपस्थित होते.
सोलापूर शहरामध्ये शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या जत्रेमध्ये अक्षयदात सोहळ्याच्या वेळेस 7 नंदीध्वज असतात, त्यांच्यासोबत बैलगाडीचे एक रथ असतो. या रथामध्ये महात्मा बसवण्णा व शिवयोगी सिद्धरामेश्वर यांची प्रतिमा लावण्यात आली होती. काल होममध्ये होमचा कार्यक्रम होता, त्या ठिकाणी जात असताना काही लोकांनी बसवेश्वरांचा फोटो झाकण्याचा प्रयत्न केला व पुढं अंतराने होम मैदानाजवळ जेव्हा हा बैलगाडी पोचली तेव्हा चक्क फोटो काढण्यात आला. त्यामुळं जर तुम्हाला झाकायचं काढायचं होतं तर लावलंच तर कशाला? आणि सिद्धरामेश्वरांची जी विचारधारा आहे आणि महात्मा बसवण्णांची जी विचारधारा आहे या समानतेला छेद देणारी घटना आहे. अत्यंत वेदनादायक अशी घटना आहे. याबाबत पंच कमिटी यांनी याबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी. मला तर असं वाटतं की यात्रा ही मोठ्या प्रमाणात सुरळीत चांगल्या पद्धतीने चालू असताना की सोलापूरमध्ये एखादं वातावरण बिघडणे हा कोणाचा डाव आहे का, कुठील डाव? कारण मध्यंतरी तुम्ही बघता या ठिकाणी सोलापुरात खूप काही घटना घडलेल्या आहेत.